नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत eggless caramel bread pudding. तर सर्वात अगोदर आपल्याला कॅरेमल तयार करायचं आहे. तर कॅरेमलसाठी इथे मी पाव कप इतकी साखर घेतलेली आहे आणि गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. पॅनमध्ये आता आपल्याला साखर काढून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला साखर पसरवून काढून घ्यायची आहे. गॅस इथे मी सुरुवातीला बारीकच ठेवून घेतलेला आहे. थोड्या वेळाने साखर आपोआप मेल्ट होते, आपल्याला लगेचच यामध्ये चमचा लावायची गरज नाहीये. थोडीशी मेल्ट झाल्यानंतर आपण ही मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता 1 ते 2 मिनिटांनंतर इथे साखर मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. या पद्धतीने आपल्याला पॅन सर्व बाजूने फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व साखर व्यवस्थित मेल्ट होईल. आता आपण थोडीशी चमच्याने मिक्स करून घेऊया. गॅस इथे मी मीडियम करून घेतलेला आहे. याच पद्धतीने आता आपण साखर पूर्णपणे मेल्ट करून घेऊया. इथे आपलं कॅरेमल बनून तयार झालेलं आहे. हे बघा, साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. मेल्ट झाल्यानंतर आपल्याला फक्त मिनिटभर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे एका टीनमध्ये काढून घेऊया. इथे मी एक केकचा टीन घेतलेला आहे. तयार केलेलं कॅरेमल आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, असा कलर आपल्याला हवाय. इथे मी सर्व कॅरेमल इथे मोल्डमध्ये काढून घेतलेला आहे. आपल्याला हे लगेचच असं पसरवून घ्यायचं आहे, नाहीतर हे लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होते. हे बघा, तयार करून घेतलेलं कॅरेमल इथे आपण टीनमध्ये चांगलं पसरवून घेतलेलं आहे. आता आपण हे बाजूला थंड करण्यासाठी ठेवून घेऊया. इथे मी 6 ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. आपल्याला साईडच्या ज्या कडा आहेत त्या कापून घ्यायच्या आहेत. त्या सुरीने आपण या पद्धतीने कापून घेऊया. इथे आपण ब्रेडच्या साईडच्या कडा कापून घेतलेल्या आहेत. मिक्सरला फिरवून हे ब्रेड क्रम्स म्हणून तुम्ही वापरू शकता. आता आपण हे छोट्या आकारामध्ये कट करून घेऊया. हे बघा, या पद्धतीने. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा कप इतकी साखर काढून घ्यायची आहे. सोबतच आपल्याला 3 टेबलस्पून इतकी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर सुद्धा काढून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण हे 2 जिन्नस मिक्सरला फिरवून घेऊया. साखर आणि कस्टर्ड पावडर इथे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. ब्रेडचा जो चुरा करून घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे. हे बघा, यामध्येच आपल्याला 2 कप इतकं दूध काढून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी 1 कप इतकं दूध यामध्ये काढून घेते. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. सर्व जिन्नस इथे आपण मिक्सरला चांगले फिरवून घेतलेले आहेत. आणखीन आपल्याला यामध्ये 1 कप इतकं दूध ऍड करायचं आहे. हे बघा, आता पुन्हा आपण हे मिक्सरला एकजीव करून घेऊया. सर्व जिन्नस इथे आपण मिक्सरला पुन्हा फिरवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे कढईमध्ये काढून घ्यायचं आहे आणि चांगलं शिजवून घ्यायचं आहे. गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. मिक्सरमधलं सर्व मिश्रण आपल्याला पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे. गॅस इथे मी फुल करून घेतलेला आहे. चमच्याने आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाही. 1 ते 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे आपलं मिश्रण चांगलं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, याच पद्धतीने आपण एकसारखं हलवून आणखीन थोडं घट्ट होईपर्यंत हे असंच हलवून घेणार आहोत. इथे आपलं कस्टर्डचं मिश्रण आपण चांगलं घट्ट होईपर्यंत चांगलं शिजवून घेतलेलं आहे. हे बघा, एवढं घट्ट आपल्याला हे करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ ठेवलं तर व्यवस्थित सेट होत नाही, म्हणून एवढं घट्टसर आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे. आता आपण लगेचच गॅस बंद करून घेऊया आणि ज्या भांड्यामध्ये आपण कॅरेमल काढून घेतलेला आहे त्यामध्ये हे ओतून घेऊया.
सर्व मिश्रण इथे आपण टीनमध्ये व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला असं टॅप करून घ्यायचं आहे. इथे मी एक ॲल्युमिनियमची फॉईल घेतलेली आहे, ही आपल्याला वरतून लावून घ्यायची आहे आणि पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे, नाहीतर याच्यावरती पाण्याचे थेंब पडू शकतात जेव्हा आपण हे वाफवून घेऊ तेव्हा. आता आपल्याला हे स्टीमरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. स्टीमरमध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि एक स्टँड सुद्धा ठेवून घेतलेला आहे. आपल्याला हे टीन आहे ते यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे की आपलं जे टीन आहे त्याचा जो तळभाग आहे तो पाण्याला टच नाही झाला पाहिजे, नाहीतर कॅरमल पूर्णपणे मेल्ट होईल. आता आपण यावरती झाकण ठेवून घेणार आहोत आणि गॅस बारीक करून 30 मिनिटांसाठी वाफवून घेऊया. आपण हे स्टीमर मधून बाहेर काढून घेतलेलं आहे. आता आपण जी फॉईल लावून घेतलेली आहे ती आता आपण काढून घेऊया. हे बघा किती मस्तपैकी सेट झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालेला आहे. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे फ्रीजमध्ये 2 तासासाठी सेट करण्यासाठी ठेवून घेणार आहोत. 2 तास pudding आपण फ्रीजमध्ये ठेवून घेतलं होतं, आता बाहेर काढून घेतलेलं आहे. साईडच्या कडा आपल्याला हाताने अशा थोड्याशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. या पद्धतीने आपल्याला ही उलटी ठेवून घ्यायची आहे. बघा किती मस्त इथे आपलं pudding बनून तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे इथे आपलं eggless caramel bread pudding बनून तयार झालेलं आहे. मस्तपैकी थंड थंड खा आणि याचा आस्वाद घ्या. तर आजची ही झटपट तयार होणारी recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.